हॅलो नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि आज आम्ही करणार आहे खारोड्या. <laughs> कोणी कोणी खारोड्या कुड्या करायला सुरुवात केली कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आजचा सुरू करण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी प्लीज प्लीज व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्या खारोड्यासाठी आमची चालली बाजरी निसणं, कारण यात बारीक बारीक खडे आहे ना. गावाकडून बाजरी आणली मी ती काल धुवून पण काढी, वाळत टाकली आणि आज थोडी वलसर आहे. खारोड्यासाठी आपल्याला थोडी वलसरच लागते ना म्हणजे बाजरी. तर यात मी धुतांनी काल बघितलं कुठं कुठं असे खडे आहेत, म्हणजे ते खडे आहे ना काढायचे, खडे ते खडे निसून घ्यायचे. श्रुतीला दिलं ते काम, <laughs> श्रुती बसली इथं नेसत. मी शेपूची भाजी टाकली, कणिक मळायचे आता. भरण्या आहे ना शंभरच्या तीन गावाकडे घेतल्यात मी. आणि त्याच्यात ना सांडायसाठी थोडी चुरी होती तर ती धुवून ठेवली आहे. तीन दिवस पाण्यात ठेवली होती आणि मग धुवून ठेवली ती वाळून. हे उडदाची डाळ पण धुवून काढली पापडासाठी. या एकशे साठच्या तीन परचेस केल्या मी, या जालन्यातूनच परचेस केल्या. पण याचं फायबर जे आहे ना थोडं चांगल्या क्वालिटीचं आहे. मतलब शेंगदाणे आणि ते ठेवण्यासाठी व्यवस्थित राहिल्याच नव्हत्या. या अशा चेंडऱ्या पांढऱ्या चेंडऱ्या पांढऱ्या आणि मळक्या झाल्यात त्या, धुवून काढावं लागेल त्या सगळ्या. या आहे ना शंभरच्या तीन आणि या एकशे साठच्या तीन, पण याची क्वालिटी थोडीशी चांगली आहे. ही उडद डाळ आहे ना मी पाण्यात भिजत टाकली होती पाच ते सहा तास आणि नंतर मग धुतली. आणि त्यात जे असे काळे काळे बुनके आहे ना ते असे एवढी राहिली म्हणजे निसायची, काल एवढी निसली मी. ती अशी निसून पूर्ण स्वच्छ करायची पापडासाठी. मुगाची पण धुतली, त्याला पण असंच निसावं लागणार आहे. हे फेस पॅक बनवण्यासाठी ना बीटरूटचं किसून वाळत घातलं होतं, ते मिक्सरला बारीक काढून घेऊन चाळून घ्यावं लागणार आहे. आणि तुवर डाळ आहे ना, तुरी मी वाळू घातल्या होत्या, धुतल्या होत्या, ते दाखवलं होतं ना, ते ही अशी डाळ झाली त्याची. घरची डाळ आहे ना एकदम स्वादिष्ट लागते खायला. कण्या शिजत आल्या, आता याला आरावर मोकळं होऊन द्यायच्या. काय केल्या हे बघू नये बाई, ते चीक हाटीला प्राचीश पप्पाने हाटला आणि मी टाकले हे, त्यांनी टाकले मागून मागून. हा माझा हात दुखत होता, हे मी टाकल्या थोड्या व्यवस्थित अशा. हे इकडे मीच टाकलेले आहे.
मागून मागून हात दुखू लागला. त्यांनी टाकल्या त्या तिळाच्या असल्यामुळं गळ्या नव्हतं ते, ते त्यांनी दाबल्या त्या. आणि काल केलेल्या खारुड्या, खारुड्या दुपारी केल्यामुळं वल्ल्याच होत्या. मी याच्यावर साडी टाकून गेले होते मी. सकाळी लवकरच उठले, चहा वगैरे पिला आणि चीक वगैरे हटायला घेतला. जेवढं चीक आहे ना तेवढंच पाणी टाकते मी आणि बरोबर होऊन जाते. पण करायला मदतीला कोणीतरी पाहिजे. आता हेच होते फक्त मला मदतीला. मी त्यांना भरून दिलं काही लास्ट लास्टला. सुरुवातीला त्यांनी मला भरून दिलं, मी टाकलं फटाफट. याला टाकायला अजून एक दोघी सोबत असल्या ना फटाफट होतं. गावाकडं कसं तीन चार जणी मिळून हे असे आयटम करते. पण आता इकडं शहरामध्ये कोणी एवढं कोणी खेड्यासारखं येत नाही मदतीला. हे बघा, तर एवढ्याच कुड्या करायचे सातशे रुपये सांगितले होते, तर मी करून टाकल्या घरीच. चला आता खाली जाते, स्वयंपाक वगैरे राहिलेला आहे अजून.
कुरडया काढणं झाल्या आणि बारीक भुगा उडला होता त्याच्यात साडीवर, ते आणून तळून बघितलं मी, तर पांढऱ्या शुभ्र हे झाल्या चांगल्या आणि फुगल्यात पण चांगल्या.
खारुड्या गरम गरम खूप असं चिट्टू लागलं ना हाताला. असे काय अशा असे लावले. नंतर मला आली चीड, दि दिले मी सगळे मिक्स करून तीळ त्याच्यात आणि मग तसेच टाकले. मग चांगले आणि एवढे काही मोरड्या नाही, छान आले. उद्या परत वाळत टाकावं लागेल ना, त्याचं टोपल्यात काढून आणल्या. हे अशा झाल्यात बाबा, एवढ्या झाल्यात. पत्ता गोबी आणि पोळ्या ना आता लावले याच्यात आलू आलू चटणी करावं म्हटलं. आणि कुरड्या तळलेलं तेल आहे ना, थोड्याशा पुऱ्या तळते, पाच सहा पोळ्याचा महिना बसून जातो.